साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Rahuri शहरामध्ये माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचाराची सांगता सभा मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये पार पडली आहे. या सभेचं मुख्य आकर्षण म्हणजे अभिनेते राहुल सोलापूरकर हे उपस्थित होते. दरम्यान अतिशय उत्साहपूर्वक या सभेमध्ये माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या भाषणामधनं आमदार प्राजक्त तनपुरे आणि त्यांच्या कार्यपद्धतीवरती जळजळीत अशी टीका केली आहे. ते म्हणालेत की माझ्यावरती शिक्षण नसल्याचा आरोप केला जातोय. अहो, पण आमदार प्राजक्त तनपुरे हे तर अमेरिकेमधनं शिक्षण घेऊन आले आहेत. असं असताना देखील राहुरी तालुक्यामधील साखर कारखाना, सूतगिरणी, दूध संघ, मुळा प्रवरा या सहकारी संस्था बंद पडल्या. त्यामुळे मी देवाला एवढंच मागणं मागतो की मला असंच ठेव, कारण मी जर सुशिक्षित झालो तर माझ्या हातून एवढ्या संस्था बंद पाडण्याचं पाप होईल, असा उपहासात्मक टोला त्यांनी आमदार तनपुरे यांना लगावलाय. तसेच तनपुरे कारखान्यानं घेतलेले शंभर कोटींचा हिशोब प्रसाद तनपुरे यांनी द्यावा आणि मग जिल्हा बँकेवरती बोलावं, असे खडे बोल देखील माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सुनावले आहेत. तर यावेळी प्रमुख उपस्थिती असणारे अभिनेते राहुल सोलापूरकर म्हणालेत की भविष्य उज्ज्वल आणि उत्तम ठेवायचं असेल तर येत्या वीस तारखेला शंभर टक्के उत्स्फूर्त मतदान करून हिंदूंचा बुरुज राखणारा उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांना निवडून आणा, असं आवाहन त्यांनी जनतेला केलंय. तर यावेळी माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे पुत्र अक्षय कर्डिले हे आपला अनुभव सांगताना भावूक झाले. ते म्हणाले की माझ्या वडिलांनी संपूर्ण जनतेला आपलं कुटुंब मानलं. त्यांनी आम्हाला कधीही वेळ दिला नाही, मात्र प्राधान्यानं जनतेसाठी रात्रंदिवस त्यांच्या अडीअडचणीमध्ये खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. दरम्यान यावेळी राजूभाऊ शेटे म्हणालेत की महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये पन्नास टक्के स्थानिकांना भरतीचा जी आर कर्डिले साहेबांनी मंजूर करून घेतलाय. तसेच राहुरी कारखाना सुरू करण्याच्या अटीवर आपण साहेबांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून कर्डिले साहेबांना विजयी करावं, असं आवाहन त्यांनी केलंय.
तर यावेळी सत्यजित कदम यांनी देखील आपल्या भावना मांडल्या आहेत. ते म्हणालेत की स्थानिक पुढाऱ्यांनी बंद पाडलेल्या सर्व सहकारी संस्था तसेच दूध संघ तसेच साखर कारखाना कर्डिले साहेब मंत्री झाल्यानंतर सुरू करणार आहेत. तर यावेळी अमित घाडगे म्हणालेत की हिंदुत्वासाठी शिवाजीराव कर्डिले यांना निवडून द्यावं. दरम्यान यावेळी आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे म्हणालेत की शहरामधील अठरा एकर जागेची रक्तरंजित कहाणी आहे. पत्रकार दातीर यांना मारण्याचं काम तनपुरेंनी केलंय, त्यामुळे खरे गुंड कोण आहेत हे तुम्हीच सांगा. शहरामधील जागा बळकवण्याचं काम देखील तनपुरे यांनीच केलं आहे असा आरोप त्यांनी केलाय. तर यावेळी धनंजय गाडे म्हणालेत की शेतकरी मंडळ ऐंशी टक्के कर्डिले साहेबांच्या सोबत आहे. आम्ही तुम्हाला पन्नास ते साठ टक्के मतदान राहुरी तालुक्यातून देऊ असा विश्वास त्यांनी शिवाजीराव कर्डिले यांना दिला आहे. दरम्यान यावेळी मंचावरती सुभाष पाटील तसेच राजूभाऊ शेटे, सत्यजित कदम, सुरसिंग पवार, गंगाधर सांगळे तसेच सुनील भट्टड, कांतीलाल जगधने, अक्षय कर्डिले, धनंजय गाडे, शिवाजी सागर, गोपाळ अग्रवाल, विलास साळवे, सुरेश बाणकर, अण्णासाहेब बाचकर तसेच भोंगळ सर आदी मान्यवरांसह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
होऊ घातली. मला असं वाटत होतं का आता आपण पाहिलं मागच्या एकोणीसला माझा पराभव झाला. आपल्या जो काही समोरचा उमेदवार आहे त्यांना आपण विजय करण्याचं काम केलं आणि मामाच्या कृपेने, मामाच्या आशीर्वादाने पहिल्यांदाच आपण पाहतो मंत्रिपदाची सुद्धा संधी मिळण्याचं काम झालं. नुसतं मंत्रीच नाही तर मी सुद्धा पंचवीस वर्ष आमदार होतो, मंत्री होतो, परंतु आतापर्यंत कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खाते कधी पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. जवळजवळ सहा खाते मिळाले आणि मग सहा खाते मिळाल्यानंतर आपण पाहिलं का तर आपल्याला राज्यामध्ये काहीतरी आपल्याला माहिती का कामाचा आणि मंत्र्याचा ठसा उमटतील अशी अपेक्षा होती. राज्यामध्ये ठसा उमटता आला नाही, जिल्ह्यामध्ये कुठल्याच प्रकारचा विकासाचा ठसा उमटता आला नाही आणि विशेष करून ज्या मतदारसंघाने निवडून दिलं, विजय केलं, त्या मतदारसंघाचा सुद्धा कुठल्याच प्रकारचा विकास मला असं वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. म्हणून ही निवडणूक पाहिली तर आपण विकासाच्या मुद्द्यावर कुठल्याच प्रकारची होत नाही. दोन उमेदवार जर कदाचित एखाद्याला दोन ग्रुप जर कदाचित पार्ट्या आपण ग्रामपंचायतीला जर उभा राहिल्या तर प्रत्येक जण सांगतो का तर मी माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम करून आणण्याचा प्रयत्न केला. समोरचा जो उभा राहतो तो सांगत असतो का आता मला जर कदाचित ग्रामपंचायतीची जर सत्ता मिळाली तर मी गावाचा हा विकास करून दाखवेल, याच्यावर चर्चा आणि मिटिंग चर्चा होण्याचं काम होत असतं. परंतु ही निवडणूक होती ही काही कुठल्याच प्रकारची मला असं वाटतं विकासाच्या कामावर होण्याचं काही काम होत नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो का तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने मी सहा निवडणुका केल्या.
आणि आज दोन हजार चोवीसचे मी सातवी विधानसभेची निवडणूक करण्याचं काम करतोय. परंतु आता ही सातवी निवडणूक करीत असताना मी आपल्याला सांगतो का मला ही वेगळी पाहायला मिळण्याचं काम होत आहे. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का सहा निवडणुकीपर्यंत प्रत्येक मला मतदारासमोर जावं लागायचं. मी जे काय पाच वर्षाचं जे काम केलं, कार्य केलं, कोणाच्या सुखादुखात हजर राहिलो, याची माहिती प्रत्यक्ष मला असं वाटतं का लोकांपर्यंत देण्याचं मला काम करावं लागत होतं. परंतु हे दोन दोन हजार चोवीसची निवडणूक पाहिली का एक महिन्यापासून विधानसभेची निवडणूक घोषित झाली, जाहीर झाल्यानंतर राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे मोठ्या प्रमाणामध्ये तरुण माझ्याकडे घरी येतात आणि बंगलोर येतात आणि ते सांगतात का कर्डिले साहेब आम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. माझ्या पुढे असा प्रश्न पडला का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुण काय येतात का भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात? मी काही तरुणांना विचारलो का त्याचं कारण काय? ते म्हणले कर्डिले साहेब आता मागच्या वेळेला आमची थोडीशी चूक झाली, काही भावनिक प्रश्न आपण पाहिलं का उमेदवाराच्या परिवाराने कुटुंबाने केला आणि त्या भावनिक प्रश्नावर तुमचा पराभव आम्ही करण्याचं काम केलं. परंतु आम्हाला जे काही पाच वर्षामध्ये जे विकासाच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं देण्याचं काम केलं, परंतु एकाही कुठल्याच प्रकारच्या आश्वासनाची पूर्तता होण्याचं काम कुठल्याच झालं नाही. म्हणून आता या वेळेला आम्ही ठरवून घेतलं का जो माणूस आपल्याला माहिती आहे का सुखादुखात हजर राहतो, गोरगरिबाचे प्रश्न सोडवतो आणि ज्याने दोन हजार नऊ ते चौदाला अतिशय चांगल्या प्रकारचा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये विकास केला, यांना परत एकदा विधानसभेवर पाठवायचं ही प्रतिक्रिया तरुण मंडळीची येण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत आहे.
नाही, मी काय राजकारणातला माणूस नाही, मी तोंडावर बोलतो. त्यांचे जे नेते आहेत त्यांनी काल पुण्यात वक्तव्य काय केलं, हे असं शंभर टक्के मतदान करायला सांगलं म्हणजे वोट जिहाद नाही का? मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, शिवाजीरावांच्या जे विरोधात आहेत ते त्या पक्षाचे कोणतरी त्यांचे मामा आहेत ना, हा, त्यांनी सही केलेल्या पत्रकाविषयी मला त्यांना इथून जाहीर विचारायचं आहे. मौलाना सय्यदुद्दीन नौदानी यांनी दिलेलं पत्र, मुस्लिम मराठी मंचाने दिलेलं पत्र, त्याच्यात वीस मागण्या केल्यात. मी सगळ्या मागण्या नाही सांगत. एक मागणी अशी की एस सी एस टी आणि ओबीसीचं रिझर्वेशन कमी करा आणि तुमची सत्ता आमच्या मतांवर आल्यानंतर आम्हाला मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण द्या. दुसरी मागणी अशी आहे की वक्फ बोर्ड महाराष्ट्राला एक हजार कोटी द्या. तिसरी मागणी अशी आहे, मदरशातल्या मौलवींचं वेतन वाढून पंधरा हजार रुपये करा महिना. चौथी मागणी त्यांची अशी आहे सगळ्यात महत्वाची की आमच्या लोकांना मंत्रिमंडळात पंचवीस टक्क्यांमध्ये स्थान द्या आणि महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री मुस्लिम करा.
आणि या सगळ्याला आम्ही प्राधान्याने महत्व देऊ अशी मामानी सही केली. आता विचारा भाच्याला की तू पुढे जाऊन काय करणार? का हिंदूंचा प्रसाद वाटणार? हे नाही आम्ही होऊ देणार. इथून पुढे हिंदू एकच राहणार. प्राण छप्पर तोडलं जातं. जा युरोपात आणि जाऊन बघा काय झालंय त्या देशांचं. आज संपत चालले ते देश. दहा बारा टक्के लोकसंख्येचे असतात तेव्हा ते अल्पसंख्य म्हणून राहतात. वीस टक्के झाले की आम्हाला सत्तेत थोडंसं घ्या म्हणतात. पस्तीस टक्के झाले की अधिकार दाखवायला लागतात आणि चाळीस टक्क्याच्या वर गेले की देश मुस्लिम व्हावा म्हणून प्रयत्न करतात. साधू संत महंतांनी पुण्य केलेली, सिंचन केलेली विचारांची ही आपली भारतभू, देवदेवतांचं अधिष्ठान असलेली ही भारतभू, ती पूर्ण हिंदूंची राहावी असं वाटत असेल, आया बहिणींच्या कपाळावर कुंकू आणि डोक्यावर पदर राहावा असं वाटत असेल, पुढच्या पिढीच्या मुलींचं भवितव्य उज्ज्वल राहावं असं वाटत असेल, तर आपण अशा वळणावर आहोत की ज्यावेळेला आपण हाच निर्णय घेतला पाहिजे की समर्थ भारत बनवताना महाराष्ट्र समर्थ करायचा, तो जे हिंदूंची बूज राखतील त्यांच्याच हातात सत्ता देऊन. त्यामुळे येत्या वीस तारखेला मी एवढीच विनंती करीन की नुसत्या नावात नाही कर्तृत्वातही ज्यांच्या छत्रपती शिवराय बसलेले आहेत अशा आमचे मित्र शिवाजीराव कर्डिले यांच्या पाठीशी शंभर टक्के मतदारांनी आपण सगळ्यांनी उभं राहावं करता यावेत. या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांचं उद्याचं भविष्य अत्यंत उत्तम राहावं. तर येत्या वीस तारखेला लोकशाहीची दिवाळी साजरी करण्यासाठी बाहेर पडा. लवकर सकाळी पहिले बाहेर पडा आणि उत्तर द्या की वोट जिहादला शंभर टक्के हिंदू मतदान हे उत्तर असू शकतं. सुदैवाने एक चांगली गोष्ट आहे की त्या धर्मानी अशा अपवित्र गोष्टी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर वारकरी संप्रदायाची परंपरा जिथनं सुरू होते, ज्यांचे गुरु निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराज हे सगळे नाथ परंपरेतले आहेत, त्या नाथ परंपरेतल्या कानिफनाथांसाठी तिथे मूर्ती उभी करून हिंदूंची बूज राखणारा उमेदवार आज तुमच्या समोर उभा आहे.
कर्डिले साहेबांचा इतिहास जर सांगायचा, दोघांमधला फरक जर सांगायचा झाला तर आयुष्यातला बराच काळ ज्यांनी स्वर्गीय दादा पाटील शेळके यांच्या विरोधामध्ये काम केलं किंवा ज्यांचा राजकीय विरोध एकमेकांबरोबर होता, परंतु माणसाचं मन किती मोठं असावं बघा. दादा पाटील शेळके यांचं निधन झाल्यानंतर नगर बाजार समितीला ज्यांनी मोठ्या मनाने जर कुणी नाव दिलं असेल दादा पाटील शेळकेंचं, तर ते आमदार शिवाजीराव कर्डिले दिलं. आणि छत्रपती शिवाजी महाराज जो जगाचा नाही संपूर्ण विश्वाचा बाप आहे. अहो, रयत शिक्षण संस्थेची पहिली संस्था जेव्हा दादा पाटील स्वर्गीय आपले अण्णा कर्मवीर भाऊराव पाटलांनी कर्जतमध्ये टाकली. कर्मवीर भाऊराव पाटलांनी कर्जतमध्ये संस्था टाकत असताना त्यांना पैशाची अडचण आली. एका व्यापाऱ्यांनी सांगितलं, कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या शाळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं होतं. कर्मवीर भाऊराव पाटलांना सांगितलं एका व्यापाऱ्यांनी की एक लाख रुपये तुम्हाला आजच्या आज मी नवीन इमारत बांधण्याकरता देतो, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढा आणि माझ्या बापाचं नाव द्या. कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो चेक त्याच्या तोंडावरती फेकला आणि सांगितलं, हा भाऊराव पाटील एक वेळ स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, परंतु शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. आणि तोच वारसा ही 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 मंडळी कुठं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव छन्नी हातोड्याने काढून आपल्या वडिलांचं आपल्या आजोबांचं नाव द्यायचं काम ज्यांनी जे पाप केलं, या दोन्ही मानसिकतेचा विचार आपण खऱ्या अर्थाने करायला पाहिजे.
जात असताना फार काही बोलण्यापेक्षा मी असं म्हणेल, आपण जर आता इथं महिला भगिनी समोरच बसल्यात, त्यामुळं लाडकी बहीण सोडून बाकी कशावर बोलायला गेलं तर भरोसा नाही समोरून काय यायचं. त्यामुळं आज रोजी तरी माझ्या सगळ्या माता भगिनींना एक विचारायचंय, पंधराशेची एकवीसशे करायचेत का? म्हणजे एक नंबरचाच बटन त्यासाठी दाबावं लागणार आहे. इथं माझे बरेचसे शेतकरी बांधव आहेत, नव्वद नाही पंच्याण्णव टक्के शेतकरी नसलेला कोणी असेल तर हात वर करा कदाचित. मला वाटतं सगळे शेतकरी बांधव आहेत. ज्याला आता एक रुपये पीक विम्याचा लाभ मिळाला नाही असं कोणी असेल तर हात वर करा. आहे का असं कोणी? दोन चार जण असायला पाहिजे होते खरं तर. साहेब, म्हणजे मला असं वाटतं कर्जमाफीची परत काय आपल्या सरकार आलं तर गरज लागणार नाही, कारण या एक रुपयाच्या पीक विम्याच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना पैसे मिळतील. म्हणजे दर पंचवार्षिकला जे सोसायट्या थकतात, तिथं सहकारातलेही बरेच लोक आहेत, प्रत्येकाच्या गावातल्या सोसायट्यांची परिस्थिती बघितली तर निवड दुधाचा विचार केला तर दुधाला आपण पाच रुपये अनुदान देत होतो, सात रुपये केलं. आज जर विचार केला तर मागचा एक महिना मिळालेला नसेल, बाकी सगळ्या शेतकऱ्यांना दुधाचं अनुदानही मिळालंय. डेऱ्यावाल्यांनी पण सांगावं, मी तर उत्पादक आहे, मलाही माहिती आहे.
परंतु मग ज्या अशा योजना आहेत, या योजना जर आपल्याला कायमस्वरूपी मिळाव्या, कायमस्वरूपी आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा असं वाटत असेल तर मला वाटतं येत्या वीस तारखेला आपल्याला कमळासमोरचं म्हणजे एक नंबरचं बटन दाबून एक नंबरची मतं ही कर्डिले साहेबांना मिळवून द्यायला पाहिजे.
केली आहे की आपण सर्व कार्यकर्ते कर्डिले साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहायला पाहिजे. मित्रांनो, आपण जोपासून निवडणुकीचा हा लोकशाहीचा उत्सव साजरा करीत आहोत, परंतु गेल्या आठ दहा दिवसापासून आपण पाहिलं असेल की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक बेरोजगारी, आरोग्य, शिक्षण, त्यानंतर जे मजूर असतील, शेतकरी असतील या प्रश्नावर व्हायला पाहिजे, परंतु या प्रश्नावर न होता ही निवडणूक जर शिवाजी कर्डिले साहेबांना जातीवादी ठरवलं जातं, शिवाजी कर्डिले साहेबांना अशिक्षित ठरवलं जातं. मित्रांनो, इथं मी सगळ्या जमलेल्या माता भगिनींना सांगत इच्छितो की ज्या वेळेस आपण पाहिलं असन, उमऱ्यातलं प्रकरण असन, गोव्यातलं प्रकरण असन, त्यावेळेस जर आपण हिंदू धर्मीय म्हणतो तर कर्डिले साहेब हिंदू धर्माचे आहेत आणि कर्डिले साहेबांनी पण हिंदू धर्माचीच बाजू घेतलेली आहे. आम्ही पण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत असताना ज्या वेळेस एखाद्या दलितांवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस सर्वप्रथम आम्ही तिथं तत्काळ पोहोचतो. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गरज लागती पोलीस स्टेशनला पोहोचतो, गावात गरज लागती त्यावेळेस गावात गावात पोहोचतो. त्याचप्रमाणे कर्डिले साहेबांना पण कार्यकर्त्यांचा फोन आला, कर्डिले साहेब तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध झाले. उमऱ्याचं प्रकरण असू द्या, गोवाचं प्रकरण असू द्या, परंतु जे आता आपल्या विरोधातले उमेदवार आहे त्यांनी फक्त त्यांची राजकीय पोळी भाजण्याकरता त्यांना फक्त काही ठराविक लोकांचं मतदान होण्याकरता फलकता अलिप्त राहण्याची भूमिका घेतली. ज्या वेळेस सर्व
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.